अहिल्यानगरमध्ये फार चांगला मुद्दा मांडला की पुढच्या 5-6 महिन्यामध्ये प्रशासनाने चौकशी करावी. ज्या ज्या दुकानांच्या पाट्यावर अहिल्यानगर नाहीये, अजूनही अहमदनगर आहे, त्यांच्यावर कारवाई करायला सुरुवात करावी. पडळकर साहेब, तुमच्याच वाक्याला अजून एक वाक्य जोडतो. तुम्ही सरकार म्हणून प्रशासनाला विनंती केली की महाराष्ट्रभरातल्या औरंगाबादच्या पाट्या उतरवा, अहिल्यानगरच्या पाट्या उतरवा, उस्मानाबादच्या पाट्या उतरवा, इस्लामपूरच्या पाट्या उतरवा. विनंती केली. प्रशासनानं पुढच्या 5 ते 6 महिन्यामध्ये आम्हा हिंदूंना मदत करावी आणि रोडवरच्या दुकानांवरच्या या सगळ्या परकीय आक्रमणकर्त्यांची गुलामगिरीच्या ज्या निशाण्या होत्या, त्यांच्या नावानं जी शहरांना नावं होती ती हिंदुत्ववादी सरकारनं बदललेली आहे. प्रशासनाने त्या पाट्या उतराव्या आणि पुढच्या 5 ते 6 महिन्यात जर प्रशासनानं त्या सगळ्या मुघलांच्या आक्रमणकर्त्यांच्या नावांच्या पाट्या जर नाही उतरवल्या तर हे सगळे हिंदूंचे वाघ तुम्हाला मदत करतील पाट्या उतरवायला. त्या पाट्या आपण उतरवू. आपल्या आईचं नाव आपण लावू, अहिल्या देवीचं, त्याच्या दुकानावर जाऊन लावू का? आपण त्याच्या घरात नाही जायला गेलो राहायला, तो आपल्या घरात राहायला आलाय, त्याला आपलं ऐकावं लागणार आहे. काय काय अरे विकृत आहे, विकृत आहे, विकृत, ही विकृती आहे. ही वेळीत जर आवरली नाही ना, ही बीड पण खाऊन टाकल, मराठवाडा खाऊन टाकल, राज्य खातील, देश खातील आणि पुन्हा रजाकारांचं राज्य येईल. मागचे दिवस पुढे यायला वेळ लागणार नाही. अरे हे समाजात असले लव्हजिहाद करतात, स्टेजवर आले तरी यांच्यात विकृतीच रे. त्या दिवशी अहिल्यानगरमध्ये ते एक संभाजीनगरचं ते येड, त्याला स्टेजवर आल्यावर एक तर कळायला पाहिजे राव, आपल्या पोरांच्या बुंड्यावरचे कातडे निघाले. आपण किती अभ्यासपूर्ण बोलावं, धर्माचं बोलावं, प्रबोधनाचं बोलावं. त्याला स्टेजवर आल्यावर सुद्धा आठवण कशाची आली? चिकनी चमेलीची. म्हणजे विकृती. त्याला स्टेजवर सुद्धा आठवण कुणाची आहे? चिकनी चमेली. अरे यांना 6 वर्षाच्या पोरी कळत नाही, यांना मर्दातली मर्दानगी कळत नाही, यांना विकृती विकृती विकृती. त्या संभाजीनगरच्या कुत्र्याला मी सांगू इच्छितो, त्या अहिल्यानगरच्या संग्रामदादा जगतापच्या नादी लागू नको. लहानपणी फक्त शेंडा छाटलाय. चिकनी चमेली, चिकनी चमेली, चिकनी चमेली जर अहिल्यानगरमध्ये येऊन करशील ना, तो संग्राम दादा जगताप आहे ना, मुळा सगट उपटून काढील, फेकून देईल. उपटील ते उपटील. कशाला नादाला लागतो? अरे काय चाललंय? आणि आज सांगतो, केशव भाऊ रत्नपारखी गोरक्षकावर हल्ला झाला. गोपाल उनवणेवर चकलांबामध्ये हल्ला झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये गणेश शेळके नावाच्या तरुणावर जीवघेणा हल्ला झाला. परभणीमध्ये गोरक्षकावर हल्ला झाला. माहिती घेतल्यानंतर असं समजतंय यांच्या फतवे निघालेले आहे. पोलिसांना पैसे देऊन मॅनेज करा आणि या हिंदुत्ववाद्यांना मारून टाका, तोडून टाका, काय करायचं ते करा. आणि मी या सगळ्या गोरक्षकांना जेव्हा विचारलं, का रे ते तुम्हाला जेव्हा मारित होते तेव्हा तुम्ही काय करीत होते? ते म्हटले, बापू त्यांच्याकडे गाईन म्हशी कापायचे सुरे होते, आमच्याकडे काहीच नव्हतं. म्हटलं हीच आपली चूक आहे. अरे ते कसंही म्हणून जर सुरे घेऊन फिरत असतील तर तुम्ही सुद्धा हिंदू शेतकऱ्यांचे पोर आहे, तुमच्या गाड्यांमध्ये सुद्धा कोयते आणि कुऱ्हाडी पाहिजेच. तुमच्या गाड्यांमध्ये विळे पाहिजे, खुरपे पाहिजे, कोयते पाहिजे, कुऱ्हाडी पाहिजे. या आपल्या हिंदू पोलीस बांधवांनी विचारलं ना, का रे कोयते घेऊन फिरताय, कुऱ्हाडी घेऊन फिरताय, काय करावा म्हणावा? अनावश्यक हिरवळ लय वाढली, तोडावा लागते साहेब, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता आठवा मराठवाड्याचा इतिहास, या रजाकारांना पळू पळू हाणलं तेव्हा महाराष्ट्र मराठवाडा हिंदुस्थानात विलीन झाला. शक्ती प्रदर्शनाशिवाय क्रांती होऊ शकत नाही. आज ही बघा गर्दी, ही गर्दी दाखवा, हे समाज दाखवा. आणि ज्या नेत्यांना वाटतंय ना कोण आहे हिंदुत्ववादी, कोण आहे हिंदुत्ववादी, आले का इथं हिंदू म्हणून आले का इथं? मला सांगा, माझी आजी भावी कोणी आहे का इथं? लक्षात ठेवा, हे जर हिंदुत्वाच्या विरोधात हिंदू मोर्चात सहभागी होत नसतील ना, यांचा कार्यक्रम वाजवायचा म्हणजे वाजवायचा. काय झालं माहितीये का गोपीचंद पडळकर साहेब, मला माफ करा पण बोलू द्या राव. काय झालं माहितीये का, माझ्या नंतरचा टायगर माझा बाप आहे. बोलण्याच्या बाबतीत माझा बापच आहे. बोलण्याच्या बाबतीत मी त्यांचा हात धरू शकत नाही, म्हणून ती तो मला ऐकायची आहे. पण तुम्हाला आम्हाला मराठवाड्यात काय केलं सांगतो, जातीपातीमध्ये विभागून टाकलं. कोण म्हणतोय मी ब्राह्मण आहे, कोण म्हणतोय मी मराठा आहे, कोण म्हणतोय मी वंजारी आहे, कोण म्हणतोय मी माळी आहे, धनगर आहे, तेली आहे, मातंग आहे, बिल्ला आहे, महार आहे. जातीपातीत आपल्याला वाटलं आणि यांच्या यांच्या राजकीय पोळ्या भाजायचं काम चाललंय. मी सगळ्या पक्षातल्या सगळ्या संघटनांमधल्या हिंदू पोरांना आज विनंती करतो, शक्यतो जातीयवादी विषयांमध्ये लक्ष घालायचं सोडून द्या आणि हिंदू धर्मासाठी शिवरायांचा आदर्श घेऊन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आदर्श घेऊन हिंदू धर्मासाठी एकत्र या.
जातीला धोकाच नाहीये, संविधान श्रेष्ठ आहे. प्रत्येक जातीचे हक्क संविधान देणारे, संविधानाला या जगात कोणच चॅलेंज करू शकत नाही. आज संकटात जर काय आपला हिंदू धर्म आहे. आणि तुम्ही बघा, जेव्हा आपण जाती जातीमध्ये भांडतो ना, हे लांडे एका जातीची बाजू घेतात आणि त्यांचे पाय चाटायला जातात. म्हणजे आपले खरे शत्रू आपल्या हिंदू धर्मातल्या जाती नाहीये, आपले खरे शत्रू हे हिंदू धर्मातल्या जाती जातींमध्ये भांडणं लावणारे जे बांडगुळ आहे ते आपले शत्रू आहे. आणि म्हणून पुढच्या काळात जर गोरक्षकावर हल्ला झाला तर संग्राम बापू भंडारेला फोन काय आला पाहिजे माहितीये का? बापू, त्याने एक वार केला, आपण कार्यक्रम लावून आलो.